एक सव्वाशे दोनशे वर्षापासून रस्ता चालू असेल हे. तर हे रस्ता हे आता दीड वर्षापासून बंद झाला आहे. का तर हे काहीतरी राजकीय खेळ आहे हो, त्याच्या त्याच्यामुळे हे रस्ता बंद केलेला आहे आणि आम्हाला इतका त्रास व्हायला आहे. नाहीतर आम्हाला काय ते या रस्त्यावर मी तर आत्मदहन करून घेणार आम्ही स्वतः एकटा.
महाराजस्व छत्रपती शिवाजी महाराज अभियानाच्या अंतर्गत शेतरस्त्यांच्या प्रमुख कामांसाठी त्या सप्ताहामध्ये हे काम पूर्ण करणं शासनाचं एक ध्येय होतं. मात्र अनेक असे शेतकरी आहेत ज्यांना की शेतरस्त्यापासून वंचित राहावं वाटतंय. अंतर्गत वाद असतील किंवा काही कारणास्तव आजही शेतरस्त्याच्या मागणीसाठी शेतकरी आज पाठपुरावा करतायत. तसंच एक आज उदाहरण म्हणलं तर महादेववाडी या शेत शिवारामध्ये असलेला हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टच्या लगत असलेली ही शेती आहे आणि इथून कमीत कमी अंदाजे एक किलोमीटरचा हा शेतरस्ता पूर्वी हा पांदन रस्ता म्हणून संबोधला जायचा आणि ह्याच रस्त्यानं जवळपास पंधरा ते वीस शेतकरी या शेतरस्त्यानं आणि ह्या मार्गानं आपल्या शेतीमालाची वाहतूक करायची, बाजारपेठेमध्ये घेऊन जायची. मात्र अलीकडच्या काळामध्ये जसा हा राष्ट्रीय महामार्ग झाला तेव्हापासून मात्र या ठिकाणी दोनशे ते अडीचशे फूट इतक्या अंतरावर हा रस्ता इथं बंद करण्यात आला आहे. मात्र पूर्ण पुढे जर असलेला रस्ता आता आजही सुरळीत आहे आणि त्याच मार्गावरून शेतकरी आपली मालाची ने ने आण करत असतात. आज या ठिकाणी जमलेले हे सर्व शेतकरी आहेत आणि गेल्या दोन हजार चोवीस एप्रिल महिन्याच्या दोन हजार चोवीस पासून हे सगळे शेतकरी या शेतरस्त्यासाठी पाठपुरावा करतायत, प्रशासनाकडे मागणी करतायत. आता प्रशासनाने या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून मंडळ अधिकारी यांचा अहवाल सुद्धा आहे या प्रकरणामध्ये. मंडळ अधिकाऱ्याचा सकारात्मक अहवाल आहे. पूर्वी हा शेतरस्ता असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते, त्या अहवालामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे. तरीही या शेतकऱ्यांना मात्र अजून शेतरस्ता उपलब्ध झाला नसल्यानं आता शेतकरी आक्रमक होताना दिसत आहेत. आता नेमकं या शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ज्या रस्त्यासाठी सर्व शेतकरी या ठिकाणी जमा झाले, ज्या रस्त्याची अडवणूक झाली, हा रस्ता पारंपरिक पद्धतीने कसा वापरला जायचा आणि ह्या रस्त्याने वाहतूक कशी होती, ये जा कशी होती, शेतमाल कशा प्रकारे घेऊन जायचे या ठिकाणचे शेतकरी. तर माझ्यासोबत जे शेतकरी आहेत ज्यांचा की काळ हा पूर्ण शेती करण्यामध्ये गेला आणि त्यांनी स्वतः या रस्त्याने जो शेतमाल होता तो बाजारपेठेमध्ये स्वतः बैलगाड्या भरून नेलेल्या आहेत. असे काही शेतकरी माझ्या त्यांच्या सांगण्यातून आले. काय सांगणार, आपलं नाव काय?
माझं नाव गंगाधर वलसे. माझं वय सध्या सत्तर वर्ष आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला कळतंय तसं हा रस्ता इथूनच सगळ्या वाहतूक होत होती, इथून तळेगाव शिरूरची वाहतूक चालत होती. तर आता हा रस्ता काही कारणामुळे बंद झाला आहे.
नाही, एकंदरीत हा रस्ता किती वर्ष सुरू होता आणि कधीपासून बंद झाला?
शेकडो वर्षापासून चालू आहे रस्ता आणि आता तीन चार वर्षातच रस्ता बंद झालाय, दोन वर्षातच रस्ता बंद झालाय.
नेमकं या संदर्भामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी काय पाठपुरावा केला प्रशासनाकडे?
या संदर्भात प्रशासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, तहसील कार्यालयात अर्ज दिलेले आहेत, पाठपुरावा केलेला आहे, केसेस झालेले आहेत, तारखा पडतायत पण निकाल लागत नाही.
नेमकं याचं काही कारण, काय राजकीय हस्तक्षेप वगैरे होते?
असू शकतो, नक्की माहित नाही, पण राजकीय हस्तक्षेप असू शकतो.
मग आज तागायत तुम्ही आता सध्या जी तुमची अडचण आहे, तुम्ही शेतमाल कशा प्रकारे बाहेर काढता, घरी कसा नेता, बाजारपेठेत कसा नेता?
आता शेतमाल नेण्यासाठी माणसांचा वापर करावा लागतो, डोक्यावर शेतमाल न्यावा लागतो. शेतात काही सामान आणायचं तर डोक्यावर आणावं लागतं. एवढ्या चार किलोमीटरची फेरी करून येण्यापेक्षा, आणि तोही रस्ता खाजगी रस्ता आहे, तोही रस्ता सरकारी नाहीये. जो रस्ता ही सरकारी आहे किंवा वहिवाटीचा म्हणतात तो रस्ता सरकारी नाहीये, याची नोंद कुठेही कागदपत्रावर नाहीये.
मगाशी बोलताना शेतकऱ्यांनी सांगितले की आता आमच्या सगळ्या परिसीमा संपल्यात, आमची सहन करण्याची शक्ती संपली, आम्हाला काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल.
हो.
काय तुमची इच्छा आहे?
हो, शासनाने ठोस निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांची जी अडचण अडचण होते, अडवणूक होते, त्याला पर्याय शासनाने द्यावा, रस्ता खुला करून द्यावा. तुम्ही जर चार किलोमीटर पाच किलोमीटर फिरून जा असं म्हणत असाल तर या जगात कसं शक्य आहे? म्हणजे कॉम्पिटिशनचं जग झालेलं आहे. हे पन्नास पाचशे फूट रस्ता जर जाऊ शकलो आम्ही पुढे तर हायवेला आमचा सामा माल जाऊ शकतो. त्यामुळे मार्केटमध्ये माल लवकर पोहोचेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होईल. तुम्ही शेतकऱ्यांचा तोटा करण्यासाठी हे सगळं करताय का? सरकार असं म्हणतंय की ज्या रस्त्याने वहिवाटीचा रस्ता आहे किंवा नंबरदुराचा रस्ता आहे, कायद्याने जी आर काढलेत की तो रस्ता मोकळा करून द्यावा, पण ते होत नाहीये. ह्याच्या मागे काही राजकीय कारण असू शकते.
तर एकंदरीत बघायला गेलं तर ह्या रस्ता सुरळीत सुरू असलेला रस्ता अलीकडच्या काळामध्ये बंद करण्यात आला आहे आणि त्यानंतर या शेतकऱ्यांची होत असलेली जी हेळसांड आहे, शेतमाल बाहेर काढण्यासाठी किंवा बाजारपेठेत नेण्यासाठी मोठा अडचणीचा सामना करावा लागत आहे. आता
लक्ष्मण स्वामी हे माझे दोन जे भाऊ लहान भाऊ आहेत, अंतोबा लक्ष्मण स्वामी आणि नागनाथ लक्ष्मण स्वामी. अशीच आमची इथे पन्नास एकर एक लगट जमीन आहे. माझी वाटणी तिकडे आहे. हे जमीन माझं वय आता बहात्तर वर्ष आहे, तर शंभर वर्षापूर्वीपासून मग हा रस्ता चालू होता. या दोन तीन वर्षामध्ये बंद केला रस्ता. खुला असलेला रस्ता पंच्याहत्तर टक्के आहे आणि बंद असलेला पंचवीस टक्के आहे. एक दोन वर्षापासून केला आहे. हम्म. तीन वर्ष, दोन तीन वर्ष झाली. तेव्हा ते आले होते, त्यांनी रस्ता करण्यासाठी जेसीबी बोलावले होते, अं, पोलीसवाले पण आले होते, पण त्यांनी होऊ दिले नाही.
हा, मग
तर पाऊस एक आला, त्याच्यामुळे गेले निघून त्यांनी.
मी नागनाथ लक्ष्मणराव चामे, महादेवडीतील शेतकरी आणि माझी गट क्रमांक बारामध्ये शेती आहे. मी शिरूर ताजबंद येथे वास्तव्यास आहे आणि शिरूर ताजबंद ये जा करण्यासाठी हा रस्ता मी वापरत आहे. पण हे दोन वर्षापासून हा रस्ता अडवलेला आहे अचानकमध्ये आणि शेतीकडे जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. खत बियाणं शेतीला नेण्यासाठी डोक्यावर इथं या या ठिकाणी आणून टाकावं लागायचं आम्हाला ऑटोने आणि इथनं अर्धे अर्धे बॅगा करून डोक्यावरती अं, धुऱ्याच्याकडनं जायचं असंच आणि मग कसं तरी पेरणी वगैरे करून घ्यायची. असा त्रास मला दोन वर्षापासून चालू आहे.
पण पूर्वी हा रस्ता चालू होता आणि ह्या रस्त्यानं आम्ही ये जा करत होतो. आमचे पूर्वज, आमचे वडील शंभर वर्षाचे झाले, त्यांनी पण सांगितले होते रस्ता आहे इथून. आम्ही म्हणलं बा रस्ता अडवले, वडिलाला म्हणलं, वडिलांनी म्हणले हा रस्ता पूर्वीपासून आहे, मला कळतं तेव्हापासून आहे. त्यांचं वय आत्ता शंभर वर्ष होतं. आणि आता हे सर्व गावातले दोन तीन गावातले लोक पण इथं साक्षीला आहेत की बाबा हा रस्ता आहे, कसं काय अडवला, हे सगळेजण विचारतात. आणि आम्ही अर्ज दिला शेवटी तहसीलमध्ये. तहसील मॅडमने सांगितले की बाबा तुम्ही पंचनामा करून घ्या. मग तहसील मंडळ अधिकारी आणि तलाठी साहेब येऊन इथं पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे सर्व की बाबा पूर्ण रस्ता आहे, नव्वद टक्के रस्ता खुला आहे आणि हायवेच्या जवळ जवळपास दोनशे अडीचशे काहीतरी फुटावरती रस्ता बंद केलेला त्यांच्या निदर्शनास आला. तसं लेखी पण माझ्याकडे पुरावा आहे असा पंचनामा लिहिलेला. हा, आणि मग आम्ही म्हटलं बा आता रस्ता करा व्हायला आता काही अडचण नाही आम्हाला. आम्ही तात्पुरता आम्ही ह्या गोष्टीवर समाधानी झालो. आणि पुढं पुढे चालून मग ते विरोधक नाही म्हणले तुम्हाला रस्ता इथं मिळू शकत नाही, तुमचा रस्त्याचा उल्लेख नकाशावरती नाही, तुम्हाला रस्ता नाही असं म्हणू लागले. त्याच्यानंतर आम्ही परत तहसीलदार मॅडमकडे गेलो, त्यांना विनंती केली, मॅडम आम्हाला फार खूप गरजेचा रस्ता आहे आणि तुम्ही आम्हाला रस्ता काढून द्या. त्यावेळेस तहसीलदार मॅडमने आम्हाला एक तारीख दिली, त्या तारखेला आम्ही येऊन स्थळ पाहणी करतो. मग स्थळ पाहणी करण्यासाठी हा पंचनामा मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा त्यांनी पाहिल्याच्या नंतर त्यांनी ऍक्शन घेतली की जेसीबी घेऊन तुम्हाला रस्ता काढून देऊ म्हणून. मग जेसीबी आम्हाला सांगितलं आणायला, मग जेसीबी आणून इथं उभा केला. आमचं दुर्दैव काहीतरी म्हणा, पाऊस आला आणि पावसामुळं तो त्या ठिकाणी टाइम गेला तिथला. आणि त्याच्यानंतर मग मॅडमला आम्ही विचारलो की बाबा मॅडम आता कधी करणार रस्ता, तर मॅडम म्हणल्या त्यांचे विचार एकदम मॅडमचे बदलले आणि ते म्हणू लागले की आता नाही, आता बघू आता एक महिन्याच्या नंतर, दोन महिन्याच्या नंतर, असं तारखावर तारखा तारखावर तारखा आता जवळपास सहा सात तारखा झालेल्या आहेत. आम्ही सतत काम धंदे सोडून देऊन आम्ही तारखा करतो, येतो जातो येतो, कोणी दखल घेत नाही त्या गोष्टीची. पण काही वरिष्ठ मंडळी, राजकीय मंडळी यांच्याशी संपर्क साधला असता ते पण असंच त्यांच्याच बाजूने बोलू लागले. जे हायवे रस्त्याला जे दोन शेतकरी यांनी रस्ता अडवला ना त्यांच्याच बाजूने आम्हाला बोलू लागले. आम्ही सोळा सतरा शेतकरी इथं राबतो, इकडे शेती आम्ही कसतो, तर त्या दोन शेतकऱ्यांनी आम्हाला सतरा शेतकऱ्यांना अडवलेलं आहे. तर प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे की आम्हाला न्याय द्यावा, आमचं जे दुरावस्था होत आहे ही दुरावस्था त्यांनी दूर करावी, आम्हाला न्याय करावा, आमची शेती चांगल्या पद्धतीने करता यावी आणि आमच्या वारसांना भविष्यामध्ये हा रस्ता व्हावा ही आमची इच्छा आहे. आणि ही जर ऐकत नसतील तर आम्हाला एक शेवटचा पर्याय, आम्ही त्या पर्यायाकडे जायच्या तयारीमध्ये आहोत. जर न्याय नाही मिळाला तर तर ह्या गोष्टीचा विचार व्हावा ही एवढीच माझी विनंती आहे.
तर आपण पाहिलं, शेतकऱ्याने सांगितल्याप्रमाणे हा रस्ता पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा शेतकऱ्याचा शेतरस्ता हा खुला होता. मात्र आता सध्या अलीकडच्या काळामध्ये दोन वर्षापासून हा रस्ता बंद असल्यानं आज शेत शेतकरी या ठिकाणी या शेतरस्त्याची पुन्हा एकदा प्रशासनाकडे मागणी करत आहेत. नेमकं या प्रशासन या मागणीकडे कसं पाहणार आहे आणि या शेतकऱ्यांना रस्ता कधी खुला करून देणार हे आता पाहणं औचित्याचं ठरणार आहे. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.